नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण उल्लेख केलेला होता की राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीसपासून जी वर्णनात्मक पारंपरिक स्वरूपाची होते, तर या परीक्षेला <clears throat> प्रामुख्याने या परीक्षेमधल्या मुख्य परीक्षेला समजून घेण्यासाठी अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण अशा पद्धतीची the unique अकॅडमीची जी सिरीज आहे, या सिरीजमधला इतिहास हा जो मुख्य परीक्षेमधला जी एस पहिल्या पेपरमध्ये महत्त्वाचा जो अभ्यासाचा विषय आहे, तर या विषयाबद्दल आपण गेल्या काही लेक्चर्सपासून माहिती घेतोय. जसं की अगोदरचे जे लेक्चर्स झालेली होती, <clears throat> अगोदरचं जे डिस्कशन होतं त्याच्यामध्ये इतिहास मुख्य परीक्षेमध्ये जो अभ्यासासाठी विषय दिलेला आहे, तर त्यातल्या प्रामुख्यानं दोन महत्त्वाचे जे घटक आहेत या घटकांच्या बद्दल आपण माहिती घेतली. त्यामधला पहिला जो घटक आहे भारतीय संस्कृती वारसा व त्याच्या जोडीला महाराष्ट्रामधली भक्ती चळवळ, या अभ्यासक्रमामधल्या घटकामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं काय महत्त्वाचे मुद्दे, उपघटक घटक असतील याबद्दल अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशा पद्धतीनं काही बाबी बघितल्या. त्याच्यानंतर <clears throat> आपला अभ्यासक्रम जो आहे तर त्याच्यामध्ये आयोगानं जो दिलेला सिलेबस आहे या सिलेबसमध्ये आधुनिक भारताचा जो इतिहास आहे प्रामुख्यानं सतराशे पन्नास ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ज्या काळामधल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत यांच्याबद्दल त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशा पद्धतीची माहिती घेतलेली होती. आणि इतिहास या विषयाचा जो अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमामधला मुख्य परीक्षेमधला इतिहास या विषयामधला शेवटचा महत्त्वाचा जो घटक आपण अभ्यासणार आहोत तर त्याच्यामध्ये आधुनिक जगाच्या इतिहासामधल्या काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत अभ्यासक्रमामधल्या या या ठिकाणी आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. जसं की अगोदरच्या दोन्ही लेक्चरमधनं आपण उल्लेख केलेला होता की स्पर्धा परीक्षा किंवा <clears throat> अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या U P S C M P S सीकडनं आयोजित केल्या जाणाऱ्या ज्या स्पर परीक्षा आहेत या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठी आपल्याकडं जे दोन महत्त्वाचे मार्ग आहेत तर त्यामधला एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे हा अभ्यासक्रम व्यवस्थित आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. या अभ्यासक्रमामधले खाचखळगे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. आणि दुसरा महत्त्वाचा उल्लेख आपण केलेला होता तो म्हणजे या परीक्षांना समोर ठेवून अगोदर ज्या परीक्षा झालेल्या आहेत या परीक्षांच्या मधल्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणामधनं त्या विषयाबद्दल आपल्याला ती इन्साईट जी आहे ती आपल्याला प्राप्त होऊ शकते. थोडक्यात या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठीचे आपले जे महत्त्वाचे दोन आधार आहेत तर त्याच्यामध्ये हा सिलेबस आणि जुन्या प्रश्नपत्रिका यांचं महत्त्व खूप जास्त आहे.
तर जसं अगोदरच्या लेक्चर्समधनं इतिहास या विषयाबद्दलच्या आपण अभ्यासक्रमामधल्या महत्त्वाच्या काही बाबी डिस्कस केल्या, तशाच पद्धतीनं इतिहास हा जो विषय आहे अभ्यासामधला, तर या विषयामधला उरलेला हा जो आधुनिक जगाचा इतिहास आहे त्याला समोर ठेवून काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे या ठिकाणी आज आपल्याला बघायचे. आता आयोगानं जो या घटकाचा अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे तर त्याच्यामध्ये <clears throat> एका छोट्या उतार्यामध्ये आधुनिक जगाच्या इतिहासाबद्दल आपल्याला आयोगानं माहिती दिलेली आहे. जगाच्या इतिहासात अठराव्या शतकातील घटनांचा समावेश समावेश असेल, जसे की औद्योगिक क्रांती, महायुद्धे, राष्ट्रीय सीमांची पुनर्रचना, वसाहतीकरण, वसाहतींची मुक्तता, साम्यवाद, भांडवलशाही, समाजवाद इत्यादी राजकीय तत्वज्ञान, त्यांचे स्वरूप आणि समाजावरील परिणाम. हा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की अठरावं शतक जे आहे जगाच्या इतिहासाच्या दृष्टीनं, तिथून ते आत्ता आपण साधारणपणे विसावं शतक जे आहे या शतकाच्या शेवटपर्यंत साधारणतः एकोणीसशे नव्वद पर्यंतच्या काही महत्त्वाच्या घटना घडामोडी <clears throat> जगाच्या इतिहासामधल्या या ठिकाणी आपल्याला अभ्यासणं या सिलेबसनुसार अपेक्षित आहे. आता हा जो अभ्यासक्रम दिलेला आहे याच्यामध्ये नेमके कुठल्या घटकांच्या बद्दल, उपघटकांच्या बद्दल आपल्याला माहिती घ्यायची तर ते आजच्या लेक्चरमध्ये जगाच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपल्याला डिस्कस करायचं आहे. प्रामुख्यानं आपण असं म्हणू शकतो की सतराशे पन्नास पासून जवळपास एकोणीसशे नव्वद पर्यंतच्या महत्त्वाच्या घटना घडामोडी आहेत की ज्या या टप्प्यावरती आपल्याला अभ्यासणं अपेक्षित आहे. आता प्रत्यक्षामध्ये जर आपण या सिलेबसचं विश्लेषण करायचं ठरवलं तर आपल्याला असं लक्षात येतं की ज्या घटनांनी, घडामोडींनी आधुनिक जगाच्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्वाचं योगदान दिलं या बाबी आपल्याला पहिल्यांदा माहिती असणं अपेक्षित आहे, की ज्याच्यामध्ये महत्त्वाच्या सुरुवातीच्या दोन महत्त्वाच्या तशा घटनांचा आपल्याला उल्लेख करता येतो, ज्याला आपण प्रबोधन चळवळ म्हणतो, पुनरुज्जीवन चळवळ म्हणतो. या चळवळींच्या बद्दल एका अर्थानं जरी अभ्यासक्रमामध्ये उल्लेख आलेला नसला तरी पण त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं हे अपेक्षित आहे. प्रत्यक्षामध्ये ज्या घटनांचा, घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत आधुनिक जगाच्या इतिहासामध्ये, तर त्याच्यामध्ये अमेरिकन स्वातंत्र्य लढा हा पहिला महत्त्वाचा घटक असेल. प्रामुख्याने या स्वातंत्र्य लढ्याची कारणं, या स्वातंत्र्य लढ्याच्या आपण म्हणू शकतो की जगाच्या आणि अमेरिकेच्या इतिहासावरती झालेले परिणाम की ज्यांचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत.
त्याच्याच बरोबरीनं फ्रेंच राज्यक्रांती जी आहे की ज्यानं लोकशाहीच्या विकासामध्ये खूप महत्त्वाचं योगदान दिलं किंवा स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्ये जी आहेत ही या राज्यक्रांतीमधनं जगापर्यंत पोहोचली, तर या राज्यक्रांतीबद्दलचा पण आपण अभ्यास आधुनिक जगाच्या इतिहासामध्ये करणं अपेक्षित आहे. मग त्याच्या पाठीमागची कारणं, या कारणांच्या मध्ये प्रामुख्यानं विचारवंतांचं असणारं योगदान, या फ्रेंच राज्यक्रांतीचा जगाच्या इतिहासावरती पडलेला प्रभाव, तर या काही बाबी की ज्या आपल्याला या अभ्यासक्रमामध्ये अभ्यासणं अपेक्षित आहे. फ्रेंच राज्यक्रांतीनंतर आपल्याला युरोपवरती नेपोलियनचा प्रभाव बघता येतो आणि युरोपच्या इतिहासामध्ये हा कालखंड प्रामुख्यानं नेपोल नेपोलियन युग म्हणून ओळखलं जातो. तर त्याच्याबद्दलचा प्रामुख्यानं अभ्यास जगाचा इतिहास करत असताना आपल्याला करायचा आहे. त्याच्याशिवाय औद्योगिक क्रांती जी इंग्लंडमध्ये झाली आणि या औद्योगिक क्रांतीनं एका बाजूला जगाचं आणि इंग्लंडचं ज्याला आपण म्हणतो की स्वरूप बदललं, तर त्याच्याबद्दल अभ्यास करत असताना ही औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्येच का झाली, या औद्योगिक क्रांतीचा प्रभाव काय पडला आणि इंग्लंड बरोबरीनं जगातले जे महत्त्वाचे देश आहेत ज्याच्यामध्ये जर्मनी, रशिया, <clears throat> Japan आहे की जिथल्या औद्योगिकरण आणि त्याच्याबद्दल आपल्याला माहिती करणं, माहिती करून घेणं हे या घटकाच्या अंतर्गत अपेक्षित आहे. आता त्याच्या बरोबरीनं पुढचा जो महत्त्वाचा घटक <clears throat> आपण अभ्यासणार आहोत तर त्याच्यामध्ये युरोपमधले जे दोन महत्त्वाचे देश आहेत की ज्यांच्या एकीकरणाची प्रक्रिया जी आहे याच्याबद्दलचा अभ्यास या ठिकाणी तुम्ही करणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये जर्मनी आणि इटलीचे एकीकरण. मग या एकीकरणामधले प्रामुख्यानं अडथळे काय होते, या एकीकरणामध्ये ज्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं त्यांचं नेमकं या एकीकरणामधलं असणारी भूमिका काय होती, या एकीकरणामुळं प्रामुख्यानं युरोपच्या इतिहासामध्ये आणि जगाच्या इतिहासामध्ये काय घडलं हे आपल्याला अभ्यासणं अपेक्षित आहे. जसं जर्मनीचं एकीकरण अभ्यासत असताना आपण बिस्मार्कचं ज्याला रक्त व लोह धोरण म्हणतो ते अभ्यासतो. त्याच्याशिवाय प्रामुख्यानं ज्याला आपण साम्राज्यवाद आणि वसाहतवाद म्हणतो की ज्याच्यामध्ये युरोपमधले वेगवेगळे देश जगभरामधल्या वसाहती आपल्या ताब्यामध्ये घेण्यासाठी आणि त्यांच्यावरती वर्चस्व निर्माण करण्यासाठी जे लढत होते आणि त्यातनं एका अर्थानं जगातल्या वेगवेगळ्या भागावरती आपल्याला युरोपियन देशांचं वर्चस्व निर्माण झालं, तर ती प्रक्रिया आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरीनं <clears throat> एकोणीसाव्या शतकामध्ये सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणून ज्याला आपण अमेरिकन सिव्हिल वॉर म्हणतो, अमेरिकन यादवी युद्ध म्हणतो, तर याच्याबद्दलचा अभ्यास या ठिकाणी आपण <clears throat> या आधुनिक जगाच्या इतिहासामध्ये करतोय. त्याच्याशिवाय प्रामुख्यानं पहिलं महायुद्ध, या महायुद्धाचे असणारे कारणं, या महायुद्धाला चालना देणारे घटक, त्याच्यानंतर ह्या पहिल्या महायुद्धाचे झालेले परिणाम, प्रामुख्याने या पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये जो व्हर्सायचा तह झाला <clears throat> त्याचं असणारं महत्त्व, त्याच्याच बरोबरीनं दुसरं महायुद्ध, दुसऱ्या महायुद्धाची कारणं, त्याचे असणारे परिणाम, या दोन महायुद्धांच्या काळामध्ये आपल्यालाच लक्षात येतं की युरोपमध्ये प्रामुख्यानं ज्याला आपण इटली आणि जर्मनीमध्ये ज्याला आपण हुकुमशाही राजवटींचा उदय म्हणतो त्याबद्दल या ठिकाणी अभ्यास करणं अपेक्षित आहे. जागतिक महामंदी जी एकोणीसशे एकोणतीस मध्ये आली <clears throat> त्याच्याबद्दलचा अभ्यास आपण या अभ्यासक्रमामध्ये करणार आहोत. त्याच्याशिवाय आधुनिक भारत, आधुनिक जगाचा जो इतिहास आहे तर त्याच्यामध्ये एकोणीसशे सतरा मधली रशियन राज्यक्रांती, एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये चीनमध्ये जी राज्यक्रांती झाली ती, या दोन्ही राज्यक्रांतीची कारणं आणि त्याच्यानंतर या राज्यक्रांतीचा जो प्रभाव पडला ती बाब, या राज्यक्रांतींच्या मध्ये प्रामुख्यानं त्या त्या देशामधल्या महत्त्वाच्या नेतृत्वांचं असणारं योगदान हेही या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. त्याच्याशिवाय आधुनिक जगाचा जो इतिहास आहे तर त्याचा अभ्यास करत असताना मगाशी जसा आपण उल्लेख केलेला होता की दोन महायुद्धांच्या काळामध्ये इटलीमध्ये आणि जर्मनीमध्ये हुकुमशाही राजवटींचा जो उदय झाला तर त्यांच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी सविस्तर अशा पद्धतीचे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि या घटकांचा अभ्यास करणं आपल्याकडनं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरनं अभ्यासक्रमाचा जर आपण विचार केला तर ही दोन महायुद्ध जे आहेत किंवा दुसरं महायुद्ध संपल्यानंतर जगाच्या राजकारणामध्ये आपल्याला अमेरिकेचा आणि रशियाचा महासत्ता म्हणून जो उदय होतोय हा इथं आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरीनं दुसऱ्या महायुद्धानंतर आपल्याला आफ्रिकेमधले, आशियामधले जे देश आहेत हे आपल्याला युरोपियन सत्तांच्या वर्चस्वापासून हळूहळू मुक्त होत आहेत, ज्याला आपण निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया म्हणतो. याच्या पाठीमागची कारणं, ती प्रक्रिया आपण समजून घेतो. त्याच्याशिवाय आपल्याला अलिप्त राष्ट्रवादाचा जो जगाच्या राजकारणामध्ये आपण म्हणतो की एक महत्वाचा गट म्हणून उदय होतोय, तर ही जी प्रक्रिया आहे तर याचाही या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये समावेश करता येईल. त्याच्याबरोबर जगाचा जो इतिहास आहे तर त्याच्यामध्ये एकोणीसशे प्रामुख्यानं आपण म्हणू की एकोणीसशे सत्तेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस नंतर युरोपच्या एकीकरणासाठी उचललेली पावलं, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव या टप्प्यावरती प्रामुख्यानं एक महासत्ता म्हणून रशियाचं जे विघटन झालं तर त्या विघटनाबद्दलची असणारी कारणं, ती प्रक्रिया आणि ज्याला आपण शीतयुद्ध म्हणतो तर या शीतयुद्धाच्या उदयाची कारणं, या शीतयुद्धामधले महत्त्वाचे टप्पे आणि शीतयुद्धाची समाप्ती, तर हे काही महत्त्वाचे आपल्या आधुनिक जगाचा इतिहास आणि त्यामधले अभ्यासाच्या अशा पद्धतीचे महत्त्वाचे घटक राहतील. त्याच्याशिवाय आपण जर हा सिलेबस बघितला तर या सिलेबसमध्ये तुम्हाला या कालखंडामध्ये जगाच्या वैचारिक विश्वामध्ये आपण प्रामुख्यानं काही महत्त्वाच्या ज्या विचारसरणींचा, विचारांचा, तत्वज्ञानांचा उदय झाला तर याच्याबद्दल माहिती घेणं अपेक्षित आहे. प्रामुख्यानं ज्याच्यामध्ये डावं तत्वज्ञान, साम्यवाद, भांडवलशाही, समाजवाद यांच्याबद्दलची आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत जसं आपण अगोदर उल्लेख केलेला होता त्या पद्धतीनं ज्यावेळेला आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो तर या तयारीमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचं आणि त्याच्याबरोबरनं आयोगानं जो सिलेबस दिलेला आहे याचं खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आत्तापर्यंत आपली जी इतिहास या विषयाची लेक्चर्स झालेली आहेत तर या लेक्चर्समधनं प्रामुख्यानं मुख्य परीक्षा जी राज्यसेवेमध्ये इथून पुढं वर्णनात्मक स्वरूपाची असेल तर या विषयाची तयारी करत असताना या विषयामधला जो अभ्यासक्रम आयोगानं दिलेला आहे तर या आयोगाच्या दिलेल्या अभ्यासक्रमाचं ज्याला आपण सविस्तर अशा पद्धतीचं विश्लेषण आहे तर ते आतापर्यंत आपण केलेलं आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, अगोदरही आपण उल्लेख केलेला होता की या परीक्षांची ज्यावेळेला आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो तर ती तयारी करत असताना या तयारीमधला सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असेल तो घटक म्हणजे या अभ्यासक्रमाचा आणि प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण हा असणार आहे. कारण या विश्लेषणामधनंच आपल्याला आपल्या अभ्यासाची नेमकी दिशा ठरवता येईल. आपण जी तयारी करतोय तर ती परीक्षाभिमुख करतोय का हेही आपल्याला त्यामधनं लक्षात येईल. आणि आपण जे प्रयत्न करणार आहोत या परीक्षेच्या तयारीसाठी आपण आपला जो वेळ देणार आहोत, आपण जे रिसोर्सेस वापरणार आहोत तर त्यांचा प्रभावी वापर करण्यासाठी आपल्याला या परीक्षांची नेमकेपणानं तयारी करणं अपेक्षित आहे. जसं की आत्ता आपण प्रामुख्यानं किंवा या दोन ते तीन महत्त्वाच्या लेक्चर्समधनं इतिहास हा जो विषय आहे या विषयाचा जो अभ्यासक्रम आहे आणि या अभ्यासक्रमामध्ये प्रामुख्यानं कुठले उपघटक आणि घटक उपघटक आहेत यांच्याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची आपण माहिती घेतली. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला अजून एक महत्त्वाची बाब आहे की ज्याचा उल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे की ज्यावेळेला आपण बदललेली राज्यसेवा परीक्षा असं म्हणतो तर या बदललेल्या राज्यसेवा परीक्षेला समजून घेण्यासाठी ज्या प्रकारे आपली तयारी आपल्याला करायची आहे तर त्याच्यासाठी आत्ता तरी आपल्याकडे महत्त्वाचा जो आधार आहे तो तर एक तर आयोगानं दिलेला अभ्यासक्रम आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे असणाऱ्या UPSCच्या या अभ्यासक्रमाबद्दलच्या UPSCच्या सिलेबसनुसारच्या प्रश्नपत्रिका असणार आहे. या सिलेबसमध्ये राज्यसेवेच्या मध्ये महाराष्ट्र स्पेसिफिक ज्या बाबी असतील त्यांचा उल्लेखही आयोगानं त्या त्या ठिकाणी केलेला आहे. आपण ज्या वेळेला ही परीक्षा पद्धती समजून घेऊ त्यावेळेला हा रेफरन्स महाराष्ट्राचा जो आहे आपल्याला सातत्यानं समोर ठेवून या अभ्यासक्रमाकडे बघणं गरजेचं आहे.
आता आत्तापर्यंत आपण अभ्यासक्रम, अभ्यासक्रमाचं विश्लेषण या बाबींच्याकडं आलेलो होतो किंवा त्या बाबी आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला, त्यांचं काय महत्त्व आहे हेही इथं आपण समजून घेतलं. आता याच्यानंतरचे जे विषय आहेत जी एस मधले, या विषयांचे पण अशाच पद्धतीचे आपले व्हिडिओ होत राहतील आणि त्याच्या बरोबरीनं या विषयांच्या वरती आपण सिलेबस समजून घेतला, सिलेबसमध्ये काय महत्त्वाचं आहे हे समजून घेतलं, पण प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला आपण परीक्षेची तयारी करतो तर त्यावेळेला या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठीचा जो आपला दुसरा महत्त्वाचा आधार आहे तो म्हणजे प्रश्नपत्रिका आणि त्यांचं विश्लेषण, याबद्दल पण आपल्याला अशाच पद्धतीनं माहिती घेत पुढे जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इतिहास हा जो विषय आहे या विषयाबद्दल आपण परीक्षेची तयारी करत असताना या विषयाचा मुख्य परीक्षेसाठीचा नेमका अभ्यासक्रम काय आहे हे आतापर्यंतच्या या व्हिडिओजमधनं आपण बघितलं. त्याच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आपल्याला या जी एसच्या पहिल्या पेपरमध्ये असणारा जॉग्राफी हा जो विषय आहे त्याचा अभ्यासक्रम नेमका काय आहे, त्याच्याबरोबर भारतीय समाज या विषयाचा नेमका अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यामध्ये नेमके काय आपण म्हटलं त्या पद्धतीनं घटक उपघटक आहेत आणि उरलेले जे जी एसचे चार पेपर्स आहेत, तीन पेपर्स आहेत पहिला पेपर वगळता, तर त्यांचा नेमका अभ्यासक्रम काय आहे हे अशाच पद्धतीनं आपल्याला पुढे बघत जायचं आहे. आपणा सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम आणि त्याचं विश्लेषण हे जी आपली सिरीज होती तर त्यातला हा त्या अर्थानं शेवटचा अभ्यासक्रमाच्या विश्लेषणामधला व्हिडिओ म्हणून या ठिकाणी आपल्याला थांबता येईल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इतिहास या विषयाबद्दलच्या युपीएससीनं ज्या प्रश्नपत्रिका किंवा युपीएससीच्या झालेल्या प्रश्नपत्रिका आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारलेले होते त्या समोर ठेवून या अभ्यासक्रमाचं विश्लेषण परत आपण पुढच्या सिरीजमध्ये बघणार आहोत. Thank you.